मराठा समाजाचे वादळ एकोणतीस ऑगस्टला मुंबईवर धडकणार. बार्शी तालुक्यातून शेकडो गाड्यांमधून लाखो समाज बांधव मुंबईकडे रवाना होणार.
गेला पाहिजे. मुंबईपर्यंत जाण्याच्या आधी रेशीम बागेपर्यंत गेला पाहिजे. त्याशिवाय जात त्यांना येत नाही मुंबईवाल्याला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
एक मराठा, एक मराठा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, और लड़ेंगे जीतेंगे,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं. हम सब जरांगे,
और लड़ेंगे जीतेंगे, बोल छत्रपती शिवाजी महाराज की.
हम सब जरांगे. जय.
गुरपोळीकरांच्या एकजुटीचा गुरपोळीकरांच्या एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
एक मराठा, एक मराठा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, गुरपोळीकरांच्या एकजुटीचा.
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय. विजय असो. विजय असो.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, अरे आता कुठं जायचंय?
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. मुंबईला जायचंय.
अरे आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
अरे आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय. जय.
अलिरागमधून उत्कर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मराठा समाजाला सगळे सोयरे कायद्याद्वारे सरसकट ओबीसी आरक्षण मिळावे यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे मुंबईत आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्यासोबत बार्शी तालुक्यातील घराघरातून मराठा समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णय सकल मराठा समाजाच्या वतीने गावोगावी आयोजित घोंगडी बैठकीत घेण्यात आला आहे. पानगाव, तडवळे, सुरडी, यावली, दहिटणे, मानेगाव, घाणेगाव, कोरफळे, साकत, तुर्कपिंपरी, सासुरे, मालेगाव, हत्तीस, गुळपोळी, सर्जापूर, जामगाव, उपळे दुमाला आदी ठिकाणी घोंगडी बैठका संपन्न झाल्या आहेत. या घोंगडी बैठकीला संबोधित करण्यासाठी व सकल मराठा समाज बांधवांना भेटण्यासाठी डॉक्टर कपिल कोरके, आनंद काशीद, युवराज काटे, विनायक घोडके आदींसह गावातील युवक एकत्र येऊन मुंबईला जाण्याचा निर्धार केला आहे. या घोंगडी बैठकीला सकल मराठा बांधवांसह सर्व समाजातील बांधव उपस्थित असल्याचे चित्र बार्शी तालुक्यात दिसत असून त्यांनी मुंबईला जाण्यासाठी व मुंबईला जाणाऱ्यांसाठी सर्वतोपरी मदत करण्यासाठी कंबर कसली आहे.